दरवर्षी लाखो विद्यार्थी UPSC प्रिलिम्सची तयारी करतात. पुस्तकं आहेत, notes आहेत, एफर्टसुद्धा आहेत, पण तरीसुद्धा प्रिलिम्स क्लिअर होत नाही. प्रॉब्लेम एफर्ट्सचा नाही, प्रॉब्लेम क्लॅरिटीचा आहे. खूप स्टुडंट्सना अजूनही क्लिअर नाही आहे की प्रिलिम्स नेमकं काय टेस्ट करतं. ते खूप वाचतात पण MCQ कमी सॉल्व्ह करतात. PYQs पाहतात पण त्यातनं पॅटर्न किंवा प्रायोरिटी एरिया समजून घेत नाही. कधी ट्रिक्सवर विश्वास ठेवतात, कधी स्ट्रॅटेजी बदलत राहतात. टेलिग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप सगळीकडे फिरत राहतात. स्टॅटिक करायचं की करंट, रिव्हिजन करायची की नवीन कंटेंटकडे जायचं, हेच कन्फ्युजन प्रिलिम्समध्ये सगळ्यात मोठा अडथळा ठरतो. आणि मग मुलं जातात ओल्ड रेकॉर्डेड लेक्चर्सवर. त्यामध्ये इंटिग्रेशन करंटचं मिसिंग असतं, डाऊट सॉल्व्ह करायचे राहूनच जातात, पर्सनल गायडन्स मिळत नाही. पण प्रिलिम्सला रँडम प्रिपरेशन नकोय. प्रिलिम्सला हवी आहे संपूर्ण सिलेबसची प्रॉपर रिव्हिजन, MCQ solve करण्याचा भरपूर आणि महत्त्वाचं म्हणजे रोजचा सराव, प्रिलिम्स पॅटर्न समजणाऱ्या एक्सपर्ट फॅकल्टीचं फोकस मार्गदर्शन, नुकतंच मेन्स आणि इंटरव्ह्यू दिलेल्या विद्यार्थ्यांकडनं प्रॅक्टिकल इन्साइट्स. प्रिलिम्समध्ये जास्त कंटेंट नाही तर योग्य डायरेक्शन लागते. जर तुम्ही UPSC प्रिलिम्सबद्दल सिरियस असाल तर ब्लाइंड प्रिपरेशन आत्ताच थांबवा आणि स्मार्ट स्ट्रक्चर्ड प्रिपरेशन सुरू करा. UPSC prelims म्हणजे जास्त अभ्यास नाही, योग्य अभ्यास. UPSC 2026 प्रिलिम्सची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी Chanakya Mandal परिवारचा विशेष कोर्स हार्टबीट 14 जानेवारीपासून सुरू होत आहे. या कोर्सची वैशिष्ट्ये म्हणजे संपूर्ण सिलेबसचं रिव्हिजन आपण करून घेणार आहोत, MCQ सॉल्व्हिंगचा भरपूर सराव करणार आहोत, प्रिलिम्समधल्या एक्सपर्ट फॅकल्टीजचं आपण मार्गदर्शन देणार आहोत आणि नुकतेच UPSC Mains किंवा इंटरव्ह्यू दिलेल्या विद्यार्थ्यांची विशेष मार्गदर्शनपर सत्र आपण आयोजित करणार आहोत. यासाठी आजच दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि प्रिलिम्सची तयारी सुरू करा विथ हार्टबीट.